हॅलो स्टुडंट, आता तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल, ज्या विद्यार्थ्यांना सहाशे स्कोअर होता अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट सोडा, पण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजसुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळालेलं नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बी एम एसला बघितलं, बी एम एसला तीनशे साठच्या खालीसुद्धा कट ऑफ आलेले नाही आहेत प्रायव्हेट कॉलेजसाठी. म्हणजे तुम्ही कॉम्पिटिशन इथे बघू शकताय किती मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षी कॉम्पिटिशन होतं. ज्या स्कोअरला दोन वर्षापूर्वी गव्हर्नमेंट सीट मिळत होतं तेच गेल्या वर्षी तुम्हाला प्रायव्हेटसुद्धा सीट मिळालेलं नाही. म्हणजे पाचशे ऐंशी पाचशे नव्वदच्या स्कोअरला गव्हर्नमेंट सीट मिळत होतं, त्याच्यावर प्रायव्हेट सीटसुद्धा गेल्या वर्षी मिळालेलं नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता केवढं मोठं कॉम्पिटिशन गेल्या वर्षी इथे वाढलेलं आहे. त्याच्यापेक्षा विचित्र परिस्थिती दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा समज आहे की आपण रिपीट करूयात, चांगला स्कोअर आणूयात, पण असं नाही आहे. गेल्या वर्षी जर टोटल तुम्ही विद्यार्थी संख्या बघितली, चोवीस लाख विद्यार्थी टोटल ऑल ओव्हर इंडियामधून होते. त्याच्यानंतर एकंदरीत पास झालेले विद्यार्थी जर तुम्ही बघितले, त्याच्या निम्मे विद्यार्थी पास झालेले होते. म्हणजे कमी कमी अकरा लाख विद्यार्थी हे एलिजिबल झालेले होते. तरीसुद्धा कॉम्पिटिशन एवढं टफ गेलं होतं की सहाशे मार्कवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा सीट मिळालेलं नाहीये. महाराष्ट्रापुरतं आपण आत्ता बोलत आहोत. आता पुढच्या वर्षी जर आपण बघितलं दोन हजार पंचवीस सव्वीसला कॉम्पिटिशन खूप जास्त टफ राहणार आहे. तर विद्यार्थ्यांनी या गैरसमजामध्ये राहू नका की यावर्षीपेक्षा कमी कॉम्पिटिशन पुढच्या वर्षीला असणार आहे. जी परिस्थिती गेल्या वर्षी होती कट ऑफची, त्याच्याच जवळपास पुढच्या वर्षीची पण परिस्थिती असणार आहे. कारण पुढच्या वर्षी कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस लाख विद्यार्थी नीटच्या ॲप्लिकेशन फॉर्मसाठी अप्लाय करणार आहेत. कारण आपण एकंदरीत ॲनालाइज जर ॲनालाइज जर केलेलं बघितलं, दरवर्षी तुमची दोन ते तीन लाख विद्यार्थ्यांनी संख्ये वाढ होत आहे. त्याच्यामध्ये मग कॉम्पिटिशन अजून वाढणार, कट ऑफवर त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे. तर विद्यार्थ्यांनी विचारपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्यात. आता जर आपण दोन हजार बावीसमध्ये जर तुम्ही बघितलं, दोन हजार बावीसमध्ये अठरा लाख विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं आणि तीच संख्या दोन हजार तेवीसमध्ये जर बघितली, वीस लाख सत्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं. म्हणजे टोटल दोन ते अडीच लाख विद्यार्थी संख्या वाढ झालेली होती एक वर्षामध्ये. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्ही बघितलं, दोन हजार चोवीसमध्ये चोवीस लाख विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं. म्हणजे डायरेक्ट साडेतीन लाख संख्येने इथे विद्यार्थी संख्या वाढलेली होती. आता तेच जर आपण यावर्षी बघितलं, यावर्षी सुद्धा साडेतीन ते चार लाख एवढी विद्यार्थी संख्या वाढू शकते. म्हणजे कॉम्पिटिशन खूप टफ राहणार आहे. तर या गैरसमजामध्ये राहू नका की यावर्षी पेपर सोपा असेल, कारण जे गेल्या वर्षी एकंदरीत झालं होतं त्याच्यावरून यावर्षी पेपर खूप टफ असणार आहे. विद्यार्थ्यांनी व्यवस्थित अभ्यासाकडे लक्ष द्या. आता राहिलेले आहेत चार मेच्या आसपास तुमची एक्झाम चालू होणार आहे. नीटची एक्झाम चार मेच्या आसपास टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे. म्हणजे फक्त तुमच्यामध्ये चार ते पाच महिने राहिलेले आहेत. विद्यार्थ्यांनी व्यवस्थित स्टडी करा की जेणेकरून तुमचे मार्क साडेपाचशेच्या पुढेच गेले पाहिजेत.
की जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या स्टेटमध्ये का होईना एम बी बी एसचं सीट मिळालं पाहिजे. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, अभ्यासाकडे लक्ष द्या आणि टार्गेट असं ठेवा की मला कमीत कमी प्रायव्हेटचं तरी सीट मिळालं पाहिजे इंडियामध्ये. नाही महाराष्ट्रामध्ये मिळालं, बाहेरच्या स्टेटला चांगले ऑप्शन्स आहेत. तर नाही एम बी बी एसला मिळालं, बी एम एस चांगला ऑप्शन आहे किंवा मग त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते तुम्ही कोर्स करू शकता याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओवर बोलणारच आहोत. पण विद्यार्थ्यांनी व्यवस्थित टार्गेट ठेवा की जेणेकरून त्यांना गव्हर्नमेंट नाही तर प्रायव्हेट सीट तरी ऑल ओव्हर इंडियामध्ये मिळायला पाहिजे. सो thank you आणि छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन व्यवस्थित आपला स्टडी करा.